मित्रांनो, आताच्या घडीला हा व्हिडिओ पाहत असताना आपल्या देशाला स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष सहा महिने आणि चार दिवस झालेले आहेत. इतका मोठा काळ गेलेला असताना आपल्या देशामध्ये अनेक गोष्टी बदललेल्या आहेत, परंतु काही गोष्टी अजूनही बदललेल्या नाहीत. आपल्या देशातला माणूस हा चमत्कारावर विश्वास ठेवणारा माणूस आहे. ज्या ठिकाणी चमत्कार दिसतो त्या ठिकाणी आपला माणूस हा नमस्कार करायला विसरत नाही. सांगली जिल्ह्यातील म्हैसळगाव आणि या म्हैसळगावामध्ये एक सुशिक्षित कुटुंब आहे. माणिक वनमोरे, पोपट वनमोरे, त्यांची वयस्कर आई, त्याचबरोबर त्यांची मुले, हा जो सगळा परिवार आहे हा नऊ जणांचा परिवार आहे. आणि एके दिवशी पोलिसांकडे ही बातमी येते की या ठिकाणी नऊ लोकांनी आत्महत्या केलेली आहे. ही बातमी आजूबाजूला सगळीकडे पसरलेली आहे. पोलीस त्या ठिकाणी जातात आणि त्या प्रकरणाची चौकशी करतात, परंतु या ठिकाणी पोलिसांना एक प्रश्न पडतो की एकाच कुटुंबातील या नऊ लोकांनी आत्महत्या का केलेली आहे. आपल्याला हा प्रश्न पडतो की एकाच कुटुंबातील नऊ लोकांनी आत्महत्या का केली असावी. मित्रांनो, आज याच सत्य घटनेविषयी आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी संदीप एनके पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्यातील म्हैसळगाव आणि या म्हैसळगावामध्ये एक कुटुंब आहे, वनमोरे कुटुंब. माणिक वनमोरे हे एक डॉक्टर आहेत, जनावरांचे डॉक्टर. त्यांचे बंधू जे आहेत पोपट वनमोरे हे एक शिक्षक आहेत. त्यांची एक मुलगी ही बँकेमध्ये नोकरीला आहे. हा जो सगळा परिवार आहे हा एक शिकलेला परिवार आहे, सुशिक्षित परिवार आहे. आणि या सगळ्या गोष्टी असताना या परिवारातील नऊही लोकांनी आत्महत्या केलेली आहे. त्या ठिकाणी पोलीस आलेले आहेत आणि पोलीस आपला तपास चालू करतात. या तपासादरम्यान अनेक गोष्टी ज्या आहेत या पोलिसांना अतिशय उलटसुलट वाटतात. त्यातील एक गोष्ट अशी की जे माणिक वनमोरे आहेत या माणिक वनमोरे यांच्या खिशामध्ये एक चिठ्ठी सापडते आणि त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतं की खालील लोकांची नावे, त्या ठिकाणी तीस लोकांची नावे लिहिलेली असतात आणि खाली लिहिलेलं असतं की या लोकांकडनं मी कर्ज घेतलं होतं आणि कर्जासाठी या लोकांनी मला खूप त्रास दिलेला आहे. बस, दुसरं काहीही या चिठ्ठीमध्ये नसतं. त्याचबरोबर दुसरी गोष्ट पोलिसांना खटकते ती गोष्ट म्हणजे अशी की या प्रकरणामधील सहा लोकांचे मृतदेह हे एका घरामध्ये असतात आणि तीन लोकांचे मृतदेह हे माणिक वनमोरे यांच्या घराच्या थोड्याच अंतरावरती पोपट वनमोरे यांचं घर असतं आणि त्या घरामध्ये तीन लोकांचे मृतदेह सापडतात. जर सामूहिक आत्महत्याचा हा जर प्रकार असेल तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ह्या डेड बॉड्या कशा, असाही प्रश्न पोलिसांसमोर आहे. परंतु या प्रकरणातील सगळीच लोकं मृत्यू पावल्यामुळे आता तक्रार करायलाही कोणी नसल्यामुळे त्यामुळे या प्रकरणाचा तपास हा पुढे जात नव्हता आणि त्यामुळे हा तपास आत्महत्या या प्रकरणामध्ये दाखल करून या केसचा तपास पुढे केला जातो. पण मित्रांनो, काही दिवसानंतर पोलीस या प्रकरणाचा पुन्हा एकदा तपास चालू करतात आणि त्या तपासामध्ये पोलिसांना जी धक्कादायक गोष्ट दिसून येते ती गोष्ट अंगावर काटा आणणारी आहे. सुरुवातीला पोलीस त्या ठिकाणी आसपास लोकांशी चर्चा करतात आणि ही चौकशी करतात की हे जे वनमोरे कुटुंब आहे त्यांचं नेमकं वागणं कसं होतं, त्यांचं लोकांशी व्यवहार कसे होते, अशा सगळ्या गोष्टी चौकशी केली असताना असं दिसतं की हे जे वनमोरे कुटुंब होतं या कुटुंबाचा तांत्रिक, मांत्रिक किंवा जमिनीमध्ये दडलेलं धन अशा गोष्टींवरती खूप विश्वास होता आणि तांत्रिक मांत्रिक हे त्यांच्या घरी वारंवार येत असत किंवा असल्या गोष्टीवरती ते लोक जास्त चर्चा करायचे. त्याचबरोबर तपास चालू असताना पोलीस त्या गावातील सी सी टी व्ही कॅमेरे चेक करतात, तर त्यावेळेस त्यांना सी सी टी व्हीमध्ये असं दिसतं की त्या दिवसांच्या काळामध्ये म्हणजे ज्या काळामध्ये आत्महत्या झाली त्या काळामध्ये त्यांना एक गाडी दिसते की जी गाडीची जी मुवमेंट आहे, त्या गाडीची जी हालचाल आहे ही जरा थोडीशी विचित्र वाटते किंवा ती जी गाडी चालवणारा जो चालक आहे त्याला कुठल्या तरी प्रकारची घाई असावी किंवा तो काहीतरी लपवतोय असं पोलिसांना त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसतं. आणि मग पोलीस ती जी गाडी आहे ती गाडीचा तपास चालू करतात. त्या गाडीच्या नंबरवरून हे चौकशी करतात की ही गाडी नेमकी आहे कुठली. चौकशी करत असताना पोलिसांना समजतं की ही जी गाडी आहे ती गाडी अब्बास मोहम्मद अली बागवान या व्यक्तीच्या नावावर आहे. आणि मग पोलीस या बागवानला उचलतात आणि ज्यावेळेस या बागवानना पकडण्यात येतं त्यावेळेस त्या ठिकाणी मग सगळ्या गोष्टी समोर यायला लागतात. चौकशी दरम्यान असं समजतं की हा जो बागवान आहे या बागवान आणि या बागवानाचा एक मित्र जो गाडीचा ड्रायव्हरही असतो त्याचं नाव धीरज चंद्रकांत सुरवशे, हे जे दोघंजण आहेत हे दोघंजण तांत्रिकाचं काम करायचे. तंत्र मंत्र लोकांचे प्रश्न या तंत्रमंत्राच्या आधारे सोडवायचे अशा प्रकारचा कार्यक्रम हे दोघंजण करत होते. या लोकांकडे अनेक लोक यायचे, ह्या लोकांचं भविष्य हे दोघंजण सांगायचे, त्यांचे प्रश्न सोडवायचे आणि त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे, असा ह्या दोघांचा व्यवसाय होता. हे दोघंजण माणिक वनमोरे आणि पोपट वनमोरे यांच्या संपर्कात काही दिवसापूर्वी आले होते. पुढं चौकशीमध्ये असं दिसतं की हे जे माणिक वनमोरे होते आणि पोपट वनमोरे या कुटुंबावरती लोकांचं खूप कर्ज होतं. अनेक लोकांकडनं यांनी कर्ज घेतलं होतं. आणि या सगळ्या गोष्टी सुरू असताना ज्या तीस लोकांची नावं माणिक वनमोरे यांच्या खिशामध्ये सापडलेल्या चिठ्ठीमध्ये होते त्या तीस लोकांनाही पोलिसांनी अटक केलं होते. आता या ठिकाणी बागवान आणि सुरवशे या दोघांना पोलिसांनी अटक केलेली आहे. हे दोघंजण आहेत सोलापूरचे. आणि ज्यावेळेस त्यांची चौकशी सुरू करण्यात आली आणि त्यांच्याकडनं ज्या गोष्टी बाहेर पडल्या ह्या गोष्टी अतिशय धक्कादायक होत्या. या ठिकाणी ही गोष्ट अशी आहे की अब्बास बागवान आणि धीरज सुरवशे हे दोघंजण जे आहेत हे तांत्रिकाचं काम करत असताना या माणिक वनमोरे यांना सांगतात की तुमच्या घरामध्ये खूप मोठं धन आहे, आम्ही आमच्या दिव्य शक्तीने पाहिलं आहे की तुमच्या घरामध्ये खूप मोठा धनाचा साठा आहे आणि तो धनाचा साठा नेमका कुठल्या दिशेला आहे आणि कुठल्या ठिकाणी आहे हे आम्ही तुम्हाला सांगू शकतो. आधीच कर्जामध्ये असणाऱ्या या वनमोरे कुटुंबाला अब्बासनं सांगितलेल्या या गोष्टीवरती लगेच विश्वास बसतो आणि मग हा जो अब्बास बागवान आहे आणि धीरज सुरवशी आहे हे त्या वनमोरे कुटुंबाकडे सुरुवातीला थोड्या काही पैशाची मागणी करतात. तर खूप मोठं धन मिळणार आहे अशा लालसेपोटी माणिक वनमोरेही सुरुवातीला काही पैसे या तांत्रिकाला देतात. तुमच्या घरामध्ये खूप मोठं धन आहे, त्यामुळे खूप मोठी तंत्रमंत्राची प्रक्रिया करावी लागणार आहे, अशा गोष्टी हा अब्बास बागवान माणिक वनमोरे यांना सांगतो. हा अब्बास जो आहे हा प्रत्येक महिन्याला थोडी रक्कम, नंतर परत थोडी रक्कम असं करता करता जवळजवळ एक कोटी रुपये या डॉक्टरकडनं उकळतो. आता एक कोटी रुपये हे बागवाननं घेतलेले आहेत आणि खूप दिवस झालं त्या धनाचा काही तपास नाही आणि नेमकं घरामध्ये धन कुठल्या ठिकाणी लपलेलं आहे, कुठल्या ठिकाणी आहे हेही अब्बास आपल्याला सांगत नाही. या सगळ्या गोष्टीला त्रस्त होऊन त्याचबरोबर या कुटुंबावरती आधीच कर्जाचा बोजा होता, त्यामुळे अनेक लोक त्यांना पैसे मागायला लागतात आणि त्यांना असं वाटत होतं की हे धन सापडलं की आपण सगळ्या लोकांचं कर्ज फेडू. परंतु आता खूप दिवस झालं होतं, एकीकडं अब्बासलाही पैसे दिलेले आहेत, एकीकडं लोकांचंही कर्ज झालेलं आहे आणि अब्बास हा आपल्याला नेमकं हा धनसाठा कुठं आहे हेही सांगत नाही. यामुळे आता माणिक वनमोरे हे त्या अब्बासला तंग करायला लागतात, त्याच्या पाठीमागं लागतात आणि त्याला म्हणतात की आता आमचे पैसे माघारी दे. त्यावेळेस हा अब्बास बागवान आणि धीरज सुरवशे हे दोघंजण त्या वनमोरे कुटुंबाला सांगतात की तुम्ही काळजी करू नका, तुमचे पैसे तुम्हाला भेटतील आणि तुमच्या घरामध्ये जे धन आहे तेही तुम्हाला भेटणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी असतात, ह्या तांत्रिक गोष्टी असतात, या गोष्टीला वेळ लागतो असं त्यांना सांगतात. आणि आपण एक शेवटचा प्रयोग करणार आहोत आणि तो शेवटचा प्रयोग झाला की त्या ठिकाणी तुम्हाला धन कुठं आहे हे समजणार आहे असं बागवान माणिक वनमोरे यांना सांगतो. आणि मग एक दिवस ठरतो आणि त्या दिवशी हा जो बागवान आहे आणि सुरवशे हे दोघंजण तांत्रिक वनमोरे कुटुंबाच्या घरी जातात. अगदी उशिरा म्हणजे रात्री अकराच्या नंतर हे दोघंजण माणिक वनमोरे यांच्या घरी जातात. त्या ठिकाणी मग ते तंत्रमंत्राची प्रक्रिया चालू करतात आणि त्या ठिकाणी मग पूजा केली जाते आणि ते मग घरातल्या सगळ्यांना सांगतात की तुम्ही सगळे घराच्या छतावरती जा, या ठिकाणी अनेक अशा प्रकारचे मंत्र बोलावे लागणार आहेत आणि मंत्र जसे चालू होतील तसं आम्ही ज्याला आवाज देऊ त्या एका एका व्यक्तीने खाली या. आणि मग सगळे छतावरती जातात आणि जसं हे दोघंजण आवाज देतात तसं एक एक व्यक्ती खाली येतो, त्यांच्या समोर असणाऱ्या पाटावरती बसतो आणि आणि मग हे दोघंजण तांत्रिक त्यांना डोळे झाकायला लावतात आणि सगळे मंत्र झाल्यानंतर ते त्यांना एक चहा प्यायला देतात आणि तो चहा पिल्यानंतर त्यांना सांगतात की आता तुमचं काम झालेलं आहे आणि मग दुसऱ्या व्यक्तीला बोलवा.
असं करता करता ते सगळ्या लोकांना त्या ठिकाणी तो चहा पाजतात आणि या चहामध्ये विषाचा प्रयोग झालेला असतो. हे विष असं असतं की हे स्लोली पॉयझन असतं, म्हणजे दमादमाने ते काम करणार असतं. आणि ज्यावेळेस हे दोघंजण तांत्रिक त्यांच्या घरातून निघून जातात त्यानंतर मात्र झोपेतच या लोकांचा मृत्यू झालेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी नंतर पोस्टमार्टममधून बाहेर पडलेल्या आहेत. पोस्टमार्टममध्ये सुद्धा हे दिसलेलं आहे की या लोकांच्या शरीरामध्ये विष सापडलेला आहे. मित्रांनो, हा जो सगळा प्रकार आहे तो प्रकार आहे वीस जून दोन हजार बावीसचा आणि सांगलीमधील ही सत्य घटना आहे. या सगळ्या गोष्टीची खरी माहिती बाहेर आल्यानंतर पोलीस मग ती जी आत्महत्येची केस आहे ती केस नंतर तीनशे दोनमध्ये रूपांतरित करतात. त्यानंतर कलम तीनशे दोनवरती ही केस चालते आणि त्या ठिकाणी अब्बास बागवान आणि धीरज सुरवशे या दोघांना या ठिकाणी आरोपी म्हणून कठोरातली कठोर शिक्षा देण्यासाठी पोलीस मग या दोघांना न्यायालयात उभे करतात. मित्रांनो, ही जी सगळी गोष्ट आहे ती गोष्ट आपल्याला शिकवते की आजच्या काळातही विज्ञान युगाच्या या काळामध्ये माणूस हा चंद्रावर पोहोचलेला असताना, माणूस हा मंगळावर पोहोचलेला असताना आपल्या देशामध्ये अशा काही गोष्टी घडतात की ज्या गोष्टी ऐकून आपल्या कानावरती विश्वास बसत नाही. मित्रांनो, या ठिकाणी हे वनमोरे कुटुंब आहे, हे एक शिकलेलं कुटुंब आहे आणि या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा या लोकांनी तांत्रिक मांत्रिक अशा गोष्टीवरती विश्वास ठेवलेला आहे आणि आपला जीव गमावलेला आहे. मित्रांनो, आजच्या या सत्य घटनेतनं आपण फक्त एकच शिकवण घ्यायची, तंत्र मंत्र अशा गोष्टीच्या फंद्यामध्ये न पडता कुठल्याही भोंदूबाबाच्या संपर्कात आपण येऊ नये. त्याचबरोबर आपल्याला अजूनही गोष्ट या ठिकाणी शिकायला मिळते ती म्हणजे अशी की तुम्ही शिकलेलं जरी असाल आणि तुमचं कुटुंब सुशिक्षित जरी असेल तरी अशा प्रकारचा लोक वेडेपणा करू शकतात. ही गोष्ट आपल्यासमोर या ठिकाणी या गोष्टीच्या माध्यमातून येत आहे. मित्रांनो, आजची ही जी खरी घटना आहे ही खरी घटना तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.